हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी सर्व शेतकऱ्याला एक परत सांगू इच्छितो आता पाऊस कधी येणार आहे तर राज्यामध्ये आता अट अठ्ठावीस जून एकोणतीस आणि तीस तारखेला राज्यात पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर उत्तर महाराष्ट्राकडे तसेच कोकणपट्टीकडं हा पाऊस जास्त असणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस हा जवळपास जे सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला वाशिम बुलढाणा तसेच परभणी जळगाव जालना बीड आ, नगर नगर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर कोकणपट्टी ह्या भागामध्ये म जवळपास सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जूनचा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा उर्वरित राज्यात देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात देखील पडणार आहे पण थोडाफार कमी पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये सांगायचं झालं तर सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस राज्यात ठिकठिकाणी जोराचा पडणार आहे वडे नाले पडणार आहे पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकदम असा पाऊस बंद होणार नाही राज्यात पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे जवळपास हे पाऊस तसं तर चालूच राहणार आहे फक्त काय होणार आहे आज इकडल्या भागात पडेल तर उद्या दुसऱ्या भागात आज म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर उद्या दक्षिण महाराष्ट्रात तर उद्या इदारभात तर पश्चिम पश्चिमीदारबाद कधी मराठवाड्यात म्हणजे हे असा सर्व म्हणजे पाऊस असा चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा सबक्राइब ना अँड प्रेस टॉ द लायकियर अपडेट